फिटनेससाठी, body बिल्डिंगसाठी, आपली फिटनेस ठेवण्यासाठी किंवा स्पोर्ट्ससाठी, ऑलिम्पिकसाठी, पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी, पी एस आयसाठी, ठीक आहे. हे workout सर्व पदांसाठी व सर्व गोष्टींसाठी लागू आहे. आता यासाठी मी व्यवस्थित आधी कॅमेरा ठेवून देतो, जेणेकरून तुम्हाला माझं workout दिसेल. ओके, हे बघा मित्रांनो, दहा पुशअप झाले, आणखी दहा मारायचे. बघा वीस पुशअप झालेले आहेत, आणखी मारू पुशअप. ओके, चला मित्रांनो, आता डायमंड आपण.
बघा, डायमंड पुशअपचे दहा सेट मारले, दहा सेट मारले मित्रांनो. त्यामुळे दहा डायमंड पुशअप मारले. याने तुम्ही ट्रायसॅप, चेस्टचे मसल स्ट्रॉंग होतात, इन्क्रीज होतात. तर सर्वांनी हे सुद्धा या ठिकाणी पुशअप तुम्ही काढू शकता. ओके, डायमंड पुशअप झाले. आता आपण काय करूया, आता आपण प्लेन workout करूया. ओके, प्लेन workout. मी थोडा कॅमेरा आहे बाजूला घेऊन घेतो. प्लेन workout केलं असतं यार, पण इथं टी शर्ट खराब होऊन जाईल माझा इथं. चलो आता बोटाचा पुशअप. शंभर मीटरचा पिकअप आहे मित्रांनो. हा हा कोणता पिकअप आहे? हा शंभर मीटरचा पिकअप मित्रांनो. चलो मित्रांनो, आता होल्ड शिकू आपण. ठीक आहे, होल्ड केल्यानं काय फायदा होतो ते सांगतो. ताकद वाढते मित्रांनो शोल्डरमध्ये, हातामध्ये. तर होल्ड एकदा तुम्हाला करून दाखवतो कशा प्रकारे होल्ड करायचं. हे शॉर्टपर्यंत बघा. ओके, तर बघा होल्ड कसं करायचं, किती वेळ करायचं. होल्डची तुम्ही तीन राऊंड करू शकता टप्प्याटप्प्यानं, एक ते तीन सेट करू शकता. आता मला करून दाखवतो होल्ड. ओके, आणि डिस्टन्स घेऊन घ्यायचं, घेतला, हात ठेवायचे, पूर्ण वेट हातावर आला पाहिजे असं. ओके, आता बघा असं थांबायचं जास्त वेळ, एक मिनिट थांबायचं. ओके, पाय सरळ ठेवायचे, पाय सरळ ठेवायचे मित्रांनो. ठीक आहे, असे बघा पूर्ण हातावर फोकस. आणि workout च्या वेळेस बोलायचं नाही, बोलल्याने ऊर्जा जाते. ओके, म्हणून बोलू नका, शांत राहा. ठीक आहे, सध्या workout बघून घ्या, नंतर तुम्हाला सांगेल workout झाल्यावर माहिती. ओके, आणखी एक होल्डचा सेट होणार आहे. मी एक सेट केला मित्रांनो, आता आणखी एक सेट होणार आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या.
आपण होल्डचे दोन सेट मारलेले मित्रांनो. आता सिल्पेनसाठी workout सांगतो मी. जर तुमच्या भागाचा पायाचा जर हा भाग दुखत असेल याच्यासाठी काय workout करावा मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. जो हा भाग राहतो पायाचा याच्यासाठी काय workout करायचा सांगतो. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही workout करता, ठीक आहे, करायचं. ओके, असं तिरपा पाय करून होल्ड करायचं. हे बघा, येणे आहे ना तुमच्या पायातलं हे नाही सर्व पेन ठणक सुजन सर्व पायातले ठणक सुजन चालले झालं. ओके, T V T V. चला तर मित्रांनो, आता आपलं आता आपण जाऊया या ठिकाणी. ओके, तुम्हाला बॅग वगैरे पॅक करून घेतो. दोन मिनटं थांबा, मी आलो. चला तर झालं आपलं workout. ओके, आता आपण जाऊया. मित्रांनो, आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा आणि वेळ कधी कोणाला देऊ नका. पैसा आणि वेळ कधीच कोणाला देऊ नका हे मात्र लक्षात ठेवा आयुष्यामध्ये मित्रांनो. ठीक आहे. आणि तुमचा वेळ चांगल्या जागी योग्य ठिकाणी यूज करा. ठीक आहे, वाईट ठिकाणी कधीही तुमचा वेळ यूज करू नका. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना शुभेच्छा. आता workout वगैरे झालेला आहे, आता मी जात आहे रूमवर. रूमवर म्हणजे आता फ्रेश व्हायला जात आहे, मग स्टडी वगैरे करेल.
हे व्लॉगची आयडिया माझ्या मित्राने दिली. माझा मित्र मला म्हणत होता की घनश्याम, तुझं एवढं मोठं यूट्यूब चॅनल आहे तर तू त्याच्यावर व्लॉग बनवत जा. परंतु मग मला असं वाटलं, अरे बापरे, माझं चॅनल तर सरकारी योजना आणि गव्हर्मेंट स्कीमवरती आहे, मी कशाला याच्यावरती व्लॉग बनवू. परंतु नंतर मग हळूहळू लक्षात आलं की चला, नाहीतरी आपला जो वेळ आहे तो आपण याच्यामध्ये यूज करतो, त्यापेक्षा जर आपण व्लॉग बनवला तर कसं राहील. त्याच्यामुळे मी व्लॉगसुद्धा बनवायला लागलो मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, त्याच्यामुळे व्लॉगसुद्धा बनवायला लागलो. ओके, तर चला, बाय the way तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता. कमेंट वगैरे मी चालू करून टाकलेलं आहे, ऑल मेसेजेस कमेंट करू शकता तुम्ही. मी सर्व कमेंट्स वगैरे सुरू केलेले आहे. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघत आहेत, तुम्ही तुमचं नाव मला शेअर करू शकता, तुमच्या तालुक्याचं नाव मला शेअर करू शकता मित्रांनो. मला सुद्धा खूप बरं वाटेल की तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघत आहात असो. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी हे व्हिडिओ बनवून माझा स्वतः टाइमपास करत आहे किंवा व्लॉग बनवून माझा टाइमपास करत असं काही नाही आहे. जरी व्लॉग बनवत नसतो तरी मी आता रस्त्याने चालत असतो, व्लॉग बनवत आहे तरी मी रस्त्याने चालत आहे. याच्या कुठला माझा टाइमपास वगैरे नाही आहे, उलट माझा प्लस पॉईंट आहे. माझ्याकडे यूट्यूब चॅनल आहे ज्याच्या माध्यमातून मी लोकांना शेअर करू शकतो, या गोष्टी सांगू शकतो. ठीक आहे, आता इतर लोकांजवळ यूट्यूब चॅनल नाही आहे तर ते नाही करू शकत, त्याच्यामध्ये माझी काही चुकी नाही आहे. ओके मित्रांनो, खरं तर आपलं चॅनल गव्हर्मेंट स्कीम आणि सरकारी योजनांसाठी यूट्यूब चॅनल आहे, परंतु माझे जे पर्सनल व्लॉग आहेत हे व्लॉग मी याच्यावरती टाकत राहतो, जेणेकरून माझी माझं जे सुंदर आयुष्य आहे यातून लोकांना फायदा झाला पाहिजे, लोकांना बोध मिळाला पाहिजे. मी जो workout करतो लोकांनी सुद्धा तसा workout केला पाहिजे. या चांगल्या गोष्टी मी माझ्या आयुष्यात करतो ते त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे, त्याच्यामुळे मी व्लॉग शूट करतो. या व्लॉगचा कुठलाही वाईट उद्देश नाही मित्रांनो.
मित्रांनो, कधी कधी आयुष्य खूप काही गोष्टी शिकवून जातं, परंतु आपण त्या गोष्टीवरती बोलू नाही शकत, माहिती आहे. आता जाणार मी स्टडी करायला सरळ रीडिंगमध्ये. Okay, study study study. मित्रांनो, माझं यूट्यूबचं अर्निंग मी तर तुम्हाला सांगेल तर तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. खूप मोठ्या प्रमाणात मला माझ्या यूट्यूबवरून अर्निंग मिळते, परंतु हा सर्व सर्व अर्निंग आहे मी माझ्या फ्युचरसाठी गोळा करून ठेवतो. विनाकारण पैसे उधळण्यात काही अर्थ नाही आहे मित्रांनो. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हाच ते गोष्ट आपण वापरायला पाहिजे, नाहीतर यूट्यूबचे पैसे येत आहे म्हणून आपण उधळा, पैसे खर्च करा असं थोडीच आहे. तर आता मी जाणार आहे, मस्तपैकी स्टडी करणार आहे. जी सुद्धा हा जो ब्लॉग आहे हा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. ओके, आता हा workout चा भाग होता. कंटिन्यू workout करायला पाहिजे माझ्या मते तरी. रविवारची सुट्टी फुट्टी काही घेऊ नका, रविवारी सुद्धा व्यायाम करत जा. रविवारी body ला मुलं रिस्क देतात, आराम करतात. परंतु माझं तरी वैयक्तिक मत आहे की कशाला आराम वगैरे, अरे तुम्ही workout केल्यावर दिवसभर तुमचा आराम ऑलरेडी होत असतो ना, मग विनाकारण कशाला तुम्ही आराम करता. सकाळी एक वेळा workout केलं, दिवसभर मसलला आराम मिळतो आणि आराम हराम आहे. त्याच्यामुळे मी तरी कधी आराम फाराम नाही घेणार. जी रुटीन आहे ती रुटीन चालूच ठेवेन. Okay, good morning my YouTube family. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, the Bharat Sena YouTube channel, best in the all India for government schemes and the Bharat Sena private vlogs. आता बघा ॲटोवाले, मी ॲटोवाल्यांना हात पण नाही दिला, यांना ॲटोवाल्यांना हात वगैरे नाही दिला, काही नाही. स्वतःहून येऊन इथं माणसाला एडिट करतात. असो, चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.